नगर मनमाड रस्त्यावरील राहता तालुक्यातील अस्तगाव-निर्मळ पिंपरी शिवारात सध्या अभूतपूर्व आध्यात्मिक उत्साहाचे वातावरण आहे. राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या शिवपुराण कथेचा रविवारी अत्यंत दिमाखदारपणे प्रारंभ झाला. या कथेला भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत पहिल्याच दिवशी गर्दीचा उच्चांक गाठला. सुमारे दोन ते अडीच लाख भाविकांनी हजेरी लावली, ज्यामध्ये जवळपास ऐंशी टक्के महिला आणि वीस टक्के पुरुषांचा समावेश होता. ही शिवपुराण कथा एक ज्ञानमेळावाच बनल्याचे चित्र दिसत आहे. विशेष म्हणजे पूजनीय पंडित प्रदीप महाराज मिश्रा यांच्या शिववाणीतून विखे परिवारासह उपस्थित सर्व भाविक मंत्रमुग्ध झाल्याचे दिसले. पंडित प्रदीपजी महाराज मिश्रा यांनी त्यांच्या मधुर वाणीतून शिवकथेची अनेक उदाहरणे देत भाविकांना खिळवून ठेवले. त्यांच्या प्रत्येक शब्दातून आध्यात्मिक ज्ञान आणि शांतता प्रवाहित होत होती, ज्यामुळे श्रोते मंत्रमुग्ध झाल्याचे दिसले. भाविकांच्या अलोट गर्दीमुळे कार्यक्रमस्थळापासून दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर पार्किंगचे सुसज्ज व्यवस्था करण्यात आली होती. या पायी प्रवासात जागोजागी पाणी, खाद्यपदार्थ आणि विविध दुकाने भाविकांच्या सेवेसाठी सज्ज होती. अनेक भाविकांनी असा आध्यात्मिक कार्यक्रम कधी बघावयास मिळाला नव्हता असे उद्गार काढले, ज्यामुळे आयोजकांच्या यशस्वी नियोजनाची प्रचिती आली. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासारखे तरुण नेते अशा भव्य आध्यात्मिक कार्यक्रमांचे यशस्वी आयोजन करू शकतात, हे या कार्यक्रमातून सिद्ध झाले आहे. यावेळी जवळपास दीड ते दोन लाख भाविकांसाठी स्वतंत्र भोजन व्यवस्था करण्यात आली होती. पंच्याहत्तर एकरांच्या भव्य परिसरात वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आले होते, ज्यात पासष्ट हजार भाविकांसाठी एक आणि पस्तीस हजार भाविकांसाठी दुसरा असे दोन मोठे बैठकीचे मंडप होते. प्रवेशद्वाराजवळ महादेवाची एक मोठी मूर्ती लक्ष वेधून घेत होती. तसेच विविध आकर्षक देखावे तयार करण्यात आले होते. भाविकांना सेल्फी आणि फोटो काढण्याचा मोह आवरता आला नाही. कार्यक्रमस्थळी विविध स्टॉल्स लावण्यात आले होते आणि सुरक्षेसाठी दोन हजार स्वयंसेवक तसेच पोलिसांची मोठी फौज तैनात होती. यावेळी शिवपुराण कथेचा हा कार्यक्रम गुरुवारपर्यंत चालणार असून ज्या भाविकांना या आध्यात्मिक सोहळ्याचा आणि ज्ञानगंगेचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले आहे.
दर महिन्याचे वीज बिल पाहून धक्का बसतोय. चार हजार, पाच हजार, कधी कधी सहा हजारांपेक्षा जास्त बिल आणि काहीच कमी होणार नाही. असं वाटतं हे बिल कधी कमी होणार. पण आता काळजी करू नका. हजारो लोक आपले वीज बिल ऐंशी टक्क्याने कमी करतायत सोलारमुळे. नमस्कार, मी प्रवीण. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे दर महिन्याला वाढणारे वीज बिल पाहून वैतागलेत.
वीज वापरतोच, पण बिल मात्र दर महिन्याला वाढतंच. एसी, फ्रीज, वॉशिंग मशीन सगळं वापरायला तर लागते, पण महिन्याच्या शेवटी बिल पाहून मनात एकच विचार, लाईट बिल कधी कमी होणार? आता यावर खरे समाधान, श्रीपाद सोलार सिस्टीम. एकदाच गुंतवणूक करा आणि पुढची पंचवीस वर्ष फ्री वीज वापरा. ना जनरेटरचा आवाज, ना वाढणारे बिल. आम्ही प्रमोद एंटरप्राइजेस. आमचे ध्येय एकच, तुमचे वीज बिल अर्ध्यापेक्षा जास्त कमी करणे आणि तुमच्या घराला सोलर पॉवर्ड बनवणे. तर आजच खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनवर क्लिक करा. आम्ही तुमच्या घराची मोफत साईट व्हिजिट करून योग्य सोलार सिस्टीम दाखवू. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा.